नमस्कार मैत्रिणींनो, Savita Navthar's kitchenमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पावसाचे दिवस चालू आहेत आणि वातावरणात भरपूर थंडावा आहे. तर अशा या थंडीच्या वातावरणात हुलग्याचे कढण हे खूपच पौष्टिक असते, तर ते आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एकीकडे कुकरमध्ये हुलगे शिजायला टाकले आहेत. दोन शिट्ट्या घेऊन मोड आलेले हुलगे आपण शिजवून घेऊ. तोपर्यंत दुसरीकडे मी मिक्सरमध्ये वाटण काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात थोडे खोबरे, थोड्या लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर टाकून वाटण करून घेतले. असे वाटण केल्यामुळे भाजीला चव खूपच छान येते. त्याच भांड्यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकून आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन शिट्ट्यामध्ये हुलगे छान शिजले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यात तेल टाकून घेतले. तेल तापले की मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की लगेच जिरे टाकून घ्यायचे. त्या तेलातच लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायची. ह्या भाजीला हिरवी मिरच्याऐवजी लाल तिखट वापरली तर चव एकदम भन्नाट येते. नंतर त्यात आपण जे वाटण तयार करून घेतले आहे ते टाकायचे. वाटण छान परतून घ्यायचे. वाटण छान परतून झाले की त्यात त्यात आपण शिजवलेले हुलगे टाकून घेतले आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. भाजीला थोडी उकळी यायला लागली की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकून घ्यायचा आहे. कूट अगदी थोडासा टाका. हे आपले पौष्टिक हुलग्याचे कढण तयार झाले आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.